तुमच्याकडे अशा किती केसेस येतात की ज्यांच्यामध्ये बाबा मला कमी मार्क पडले म्हणून तो मुलगा Depression मध्ये जातोय?
हो, असे भरपूर केसेस माझ्याकडे येतात किंवा अशा भरपूर मुलं आई-वडील घेऊन येतात, की ह्याला कमी मार्क्स पडलेत आणि म्हणून तो Depression मध्ये गेलाय किंवा त्याला ते फेल्युअर नाही डायजेस्ट होते.
हं. हं, हं, हं.
मोस्ट प्रोबॅबली पेरेंट्सच खूप जास्ती मार्कांच्या मागे पळतात. जे नंबर असतात त्याच्या मागे पळणं आणि त्याचबरोबर मुलंही.
अच्छा.
कंपॅरिझन वाढलेलं आहे, कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. मग त्यांचं असं म्हणणं आहे, की एवढे मार्क्स पडले तर मला चांगलं कॉलेज मिळेल. राईट?
बरोबर.
त्याच्यानंतर चांगलं कॉलेज मिळेल तर मी चांगलं काहीतरी पर्स्यू करू शकेल आणि त्याच्यानंतर मग मला चांगला जॉब मिळेल. राईट?
हं, हं.
हे सगळं म्हणजे काय म्हणता येईल की कॉम्पिटिशनच्या मागे पळणं, मार्कांच्या मागे पळणं. मोस्ट प्रोबॅबली असं झालं की प्रॅक्टिकलपेक्षा रट्टा मारणं, मार्क्स पाडणं आणि पुढे जाणं हे मुलांमध्ये आलेलं आहे.
हं.
आणि मग मार्क्स नाही पडले चांगले, खूप स्टडी केलाय, रात्रंदिवस जागून स्टडी केलाय, पण मला मार्क्सच नाही मिळाले, म्हणून मग Depression कडे जाणं हे प्रमाण खूप जास्ती झालंय.
हं.
मग डिमांडिंग पेरेंट्स पण आहेत, त्याचबरोबर सोसायटी पण आहे. आता मी एवढे मार्क्स पाडले तर मला तुम्ही फोनही नाही घेऊन देत आहे, मग त्याच्यासाठी हट्ट करणं, मला आयफोनच हवा आहे, मला हेच हवं आहे, मला तेच हवं आहे. आणि त्याच्यामुळे मग या गोष्टींमुळे पण, एक्सपेक्टेशन्समुळे पण मुलं Depression कडे जात आहेत, एन्झायटीकडे जात आहेत, इंटरपर्सनल रिलेशनशिप खराब होत आहेत या सगळ्यांमुळे. सो येस, मार्कांमागे पळण्यामुळे मुलांना खूप सारं Depression आणि या गोष्टींना फेस व्हावं लागतं असं मला वाटतं.